हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप खूप मनापासून आभारी आहे. म्हणजे जे 3 वर्ष, 3.5 वर्ष तुम्ही ज्या बघत आहात मला, त्यातून जे मला क्रेडिट द्यायचं ते काल तुम्ही दिलं की एक अशी कमेंट हायलाईट झाली, ती बघून फार मनाला आनंद वाटला की चला, आपली जी काही म्हणजे प्रामाणिकपणा जो आपला आहे तो दिसत आहे आणि त्यातून बऱ्याच जणींनी त्या कमेंटला लाईक करून हायलाईट केलं, त्यासाठी खूप हृदयातून आभारी. असो, असंच एक जी दिलेली बुद्धी आहे तीच देवाला म्हणेन की अशीच राहू दे आमची, कधीही त्याच्यामध्ये बदल होऊ नये आणि तुमचीही साथ अशीच राहू दे. मी आज सकाळी ना दुधी भोपळा म्हटलं चला भाजी बनवूया. मग याचे कधी कधी मी बघितले की तुम्ही हलवा बनवलेला आहे, कधी भाजी बनवते, कधी लपथप भाजी बनवते. मग आज विचार केला की याचे कोफ्ते बनवूया, कारण दुधी भोपळ्याचे कोफ्ते खूप छान लागतात, पण त्याला ना थोडंसं व्याप असतं. पहिला बघा साल काढली, चिरला, त्याच्यानंतर मग खिसून घेतला. आता हे फूड प्रोसेसर आहे तेव्हापासून मला कुठलाही प्रॉब्लेम नाही की ते हातानं वगैरे खिसावं लागतं असं काही नाही आहे. अगदी त्याच्यामध्ये एका मिनटामध्ये मला खिसून मिळालं. खिसल्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते पिळून घेतलेलं आहे. हे बघा, पाणी पिळलेलं जे आहे ते टाकायचं नाही. ह्या पाण्याचा वापर तुम्ही झाडांसाठी करू शकता. बरेच जण त्याचा ज्यूस म्हणून सुद्धा पितात, कारण दुधी भोपळा जो आहे ना ते बऱ्याच जणांचं मी ऐकले की सकाळी सकाळी पिलं जातं. आता आपल्यात तर कोण पिणार नाही आहे. मी काय केलं की ते झाडांना ओतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे आपलं रेग्युलर जे आहे ते सगळं काढून घेतलं. सुरुवातीला हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर एवढ्याची मी पेस्ट बनवून घेतली, कारण मला जे कोफ्ते बनवायचे आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची होती. थोडंसं हळद जे दिसायला थोडंसं छान दिसावं याच्यासाठी, चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट हलकंसं, धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, ओवा घालायचा आहे आणि आपलं बेसनाचं पीठ. याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ किंवा कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाही. तांदळाचं पीठ आपण कोरी अशी भजी खातो त्याच्यामध्ये वापरायचं, याच्यामध्ये नाही वापरलं तरी पण चालतं. 4 चमचे बेसन घेतलं. सुरुवातीला पहिला बघायचं जेवढं बसेल तेवढं, कारण त्याचं अंगचं पाणी असते, आपल्याला एक थेंब पाणी घालावं लागत नाही. गोळा व्यवस्थित असा मळून घेतला, थोडंसं तेल लावून घेतलं हाताला आणि जसे आपण मंचुरीचे बॉल करतो त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे करायचे. आता मी मंचुरीचे बॉल मोठे करते, जसं गेल्या वेळेला केल्यानंतर तुम्ही बघितलेलं आहे, त्या हिशोबाने बॉल सगळे करून घेतले. थोडासा टोमॅटो, थोडासा कांदा, थोडा कांदा मी चिरलेला पण वापरणार आहे भाजीला आणि थोडासा पेस्ट करून पण वापरणार आहे.
तेल जे आहे ते तळण्यासाठी वापरलेलं आहे. ही जी कढई आहे ना, ह्या कढईचा मला रिव्ह्यू मागण्यात आलेला. ही माझ्या यूट्यूबच्या आधीची, त्या आधीच्या घरात गेल्या गेल्या मी घेतलेली कढई होती. एवढी छान लागली. माझ्या अंदाजे 750 किंमत असावी. आता प्रॉपर म्हणजे प्राईज आठवत नाही मला, पण बघा तिचं कोटिंग गेलं नाही, काही नाही आहे. नंदिनी ब्रँड एवढा मला आठवतो बघा. त्या ब्रँडची ही कढई आणि तो जो कुकर आहे तो घेतलेला. त्या कुकरचं आतलं कोटिंग गेलं, पण कढई मात्र आहे तशी खूप छान. याची लीडसुद्धा अजूनही आहे. म्हणजे जवळजवळ आता ह्याला 7 वर्ष झाली असतील या कढईला घेऊन. एकदम छान आहे. नंदिनी ब्रँड जर तुम्हाला कुठं मिळाला तर घ्या. सुरुवातीला जिरं मोहरीची फोडणी देऊन आहे ना, कांदा बारीक जो चिरलेला होता तो भाजून घेतला. त्याच्यानंतर पेस्ट जी आहे ते ॲड केली. सगळे आपले ठरलेले मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट हे सगळं टाकलं. थोडंसं तेल सुटू दिलं. त्याच्यानंतर अंदाजे मी पाणी ओतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ दिली की कोथिंबीर वगैरे टाकून आपण ह्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं. लगेच याच्यामध्ये आपल्याला बॉल टाकायचे नाहीत. ज्यावेळेला खाणार आहे त्याच्या आधी एक 10 मिनटं आपण टाकून मग खायचं.
आताचं टायमिंग किती वाजलेलं आहे? 7:23 झालेले आहेत. मी जे तुम्हाला मध्यंतरी मुंबईवरून आणलेले ड्रेस तुम्हाला दाखवले, ड्रेस पीस, ते शिवायचं जमलंच नाही, कारण मी ना 2 पीस दिलते शिवायला. त्यातला फक्त हा जो आहे हाच तेवढा शिवून आलाय, दुसरा त्यांच्याकडेच आहे. आता 2 महिने झाले, जानेवारीमध्ये टाकलेला होता, त्यांना जमलं नाही, बाहेरच्या ऑर्डरी वगैरे होत्या, म्हणून मी आता दुसरीकडे चाललेला आहे. दुसरीकडे कुठे तर वर्षा जी आहे, परवा भेटली दादाची दुसरी बहीण, तर तिच्या ओळखीतून एक ठिकाण आहे, तिथे मी ब्लाऊज पण शिवाय टाकणार आहे, कारण एक ब्लाऊज मला झटपट अर्जंट पाहिजे, प्रमोशनसाठी साडी आलेली आहे, मी दाखवेन तुम्हाला. आणि सोबत माझे ड्रेस जे आहेत ते पण मला टाकायचे आहेत. तर आता जवळजवळ किती ड्रेस शिवायचे राहिलेले आहेत बघा. तर 1, 2, 3, 4, हे 4 ड्रेस आहेत, मी तुम्हाला दाखवलेले आहेत. पण त्याच्यानंतर नवीन ताई भरपूर साऱ्या जोडल्या असतील माझ्यासोबत, तर त्यांना मी दाखवत आहे हे ड्रेस पीस. मी त्या व्हिडिओमध्ये प्राइस वगैरे सगळं सांगितलेलं आहे, पण काय रे बाळा, फक्त आता नवीन ताईंसाठी दाखवत आहे. तर हा एक आहे, सेकंड आहे हा. हे आम्हा सगळ्यांच्या आवडीनुसारच आम्ही घेतलेले आहेत. हे बघा, मला सगळ्यात आवडलेला बॉटल ग्रीन कलर, हा ग्रीन कलर मला भरपूर आवडतोय, तर हा एक आहे. आणि हो, ह्याला आहे ना खालपर्यंत डिझाईन आहे, त्यामुळे आपल्याला ना जेवढी डिझाईन आहे तेवढंच शिवून मिळतंय. जास्त हायटेड असतील तर त्यांना मला वाटतंय ऑर्डर देऊन बनवावे लागत असेल का काय असेल काय माहित, जे हायटेड आहेत त्यांनी सांगा. आणि एक आहे हा, खूप मस्त साडी जी आहे ती आलेली आहे यावेळची पण. आतापर्यंत जेवढे प्रमोशन केले, जेवढ्या ताई आतापर्यंत जेवढे प्रमोशन केले त्या पण साड्या बेस्ट आणि ही पण साडी खूप बेस्ट आहे. बघा, सध्या ट्रेंड सुरू आहे या साड्यांचा.
साडी दिसते एकदम शालू टाईप जी साडी आहे ती, अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट कपडा. मला कपडा क्वालिटी आवडला ना, एकदम हलकी फुलकी आणि नेसल्यानंतर जी साडी दिसते म्हणता. मी थोडंसं पदर टाकून दाखवते, कारण गेल्या वेळेला किट्टोने पदर टाकून दाखवला, एवढी आवडली. ह्यावर पण किट्टो केलेलं होतं की मम्मी मला आवडली, मला दे. पदर बघा साडीचा एकदम सुपर. आणि ह्याला फिनिशिंग जी आहे ना साडीला ती खूप छान आहे. मला फिनिशिंग आवडली साडीची. तर हे बघा, आणि अंगावर टाकून दाखवते. त्याचं प्रमोशन करायचं आहे पण त्याच्या आधीच मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यामध्ये कलर एवढे भारी भारी आहेत, पण म्हटलं चला आता ग्रीन कलर असू दे. मी साड्यांचं प्रमोशन जे करते ते मी खूप वेळा सांगितले की बाबा कोणीही घरगुती व्यवसाय, साड्याच नव्हे तर कुठलाही तुमचा व्यवसाय असू दे, तिथे तुमच्या ताईची मदत तुम्हाला कायम होणार आहे. ह्या प्रमोशनसाठी मी कुठलेही पैसे घेत नाही. म्हणजे हे का सांगत आहे की जे घरगुती व्यवसाय करतात त्यांना असं वाटते का अरे यांना द्यायचं म्हणजे काहीतरी पैसे मागतील, तर नाही. देवाच्या दयेने भरपूर सारं देव देत आहे. त्यामुळे सर्वसामान्य आपल्यासारख्या ज्या गृहिणी आहेत, ज्या घरातून काही करू इच्छितात, त्यांच्यासाठी कोणताही एक रुपयाही मी घेत नाही. फक्त तुमची जी काही वस्तू असेल ती पाठवायची. ती जर मला चांगली वाटली तर मी तिचं प्रमोशन बिनधास्त करते. कारण माझ्या जसं आता मी इथं उभी आहे ते तुम्हा सगळ्यांमुळे उभी आहे, का तर तुम्ही मला पसंती दिली, तुम्ही मला बघताय, तुम्ही मला प्रेम देताय म्हणून मी इथं उभी आहे. तसंच माझा असा विचार आहे की माझ्या थ्रू सुद्धा ज्यांना गरज आहे त्यांना मदत व्हावी याच्यासाठी आहे. त्यामुळे ज्या अजूनही कोणाचं काही असू दे, ज्यांना वाटतं की बाबा हे आमचं बाहेर जाणं गरजेचं आहे, चार लोकांनी घेणं गरजेचं आहे, तर त्यांचं सुद्धा मग ते काही पण असू दे प्रमोशन केलं जाईल. आता ही साडी जी आहे ती गेल्या वेळची जी सोनाली ताई होती तिचं प्रमोशन केलं, तर तिची साडी ही नाही, ही पुण्याची दुसरी ताई आहे. तिचा नंबर जो आहे तो इथं स्क्रीनवरती मी देत आहे. ह्या साडीची जी प्राइस आहे ती 1350 मध्ये घरपोच होत आहे ही साडी तुम्हाला. आता मी जेव्हा व्यवस्थित नेसेन आणि व्यवस्थित आवरेन त्यावेळेला साडी ही तुम्हाला खूप खूप आवडणार, मला गॅरंटी आहे, कारण साडीच आहे तशी एकदम छान असा लुक अंगाबरोबर तर बसते. मला महत्वाचं म्हणजे ना आता सध्या अशा साड्या आवडतात ना की अंगाबरोबर बसणाऱ्या, हलक्या फुलक्या आणि दिसायला रिच लुक देणाऱ्या. त्यामुळे 1350 मध्ये तुम्हाला घरपोच ही साडी मिळणार आहे. शिपिंग चार्जेस वगैरे त्याच्यामध्येच आहे. स्क्रीनवरती नंबर देणार आहे. जेव्हा प्रमोशन करील तेव्हा तर बघायलाच मिळेल, पण त्याच्या आधी जर आवडली कोणाला तर त्यांनी तिला जरूर ऑर्डर द्यावी. आपली सबस्क्रायबर ताई आहे ती. आणि याच्यावरती तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहिजे तर तुम्ही कॉन्ट्रास्ट सुद्धा शिवू शकता, कारण याच्यामध्ये बघा गुलाबी कलर आहे, सोबत येलो आहे आणि कुठला आहे जांभळा का काय जांभळा एक कलर आहे. एवढे कलर आहेत, त्यामुळे तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये सुद्धा ही साडी जी आहे ती शिवू शकता. आता लग्न सराई सुरू होणार आहे, कोणाचे कार्यक्रम, कोणाचं काय. हा पदर आहे, सॉरी ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस आहे. वरती ना काट मोठे जे असतील ना असे ब्लाऊज जे असतील ते फुल छान दिसतात. हे बघा साडी जवळून दाखवत आहे मी तुम्हाला.
आणि हो, कपडा जो आहे तो सॉफ्ट मध्ये येतो, म्हणजे आपण सिल्क म्हणतो ना त्या त्या हिशोबाने चुरगळत नाही. दुसरीकडे द्यायला चालले. हा ब्लाऊज देणार आहे मापाला, तर साधा सिंपल छान वाटला, सगळ्या जणींना आवडला. ड्रेस जो आहे तो हा म्हणजे अंगचं माप देऊन येणार आहे, कारण मी कणाकणानं वाढत आहे. मला परवा कमेंट होत्या की किटोचं वजन कमी झाले, काय औषध घेतले दे ताई, सांग ताई. कुठलेही औषध नाही ताईनं. मी सांगितले तुम्हाला की मिलिटरी पॅटर्न स्कूल असल्यामुळे ना खूप तंगवलं जातं त्यांना. आणि तुम्ही जसं बघताय सकाळी जातात ते संध्याकाळी येतात, त्यामुळे त्यांचं वजन जे आहे ते कमी झाले, धावपळीमुळे झालेलं आहे. कारण सकाळी 8:30ला घर सोडायचं, संध्याकाळी 5:30ला घरी यायचं, मग तुम्ही बघा ना किती होतंय त्यांचं. त्यामुळं
जायच्या आधीच दूध आलेलं होतं, म्हणून म्हटलं चला पहिला दूध जे आहे ते उकळून ठेवलेलं बरं. कारण काय असतं बघा की दूध जर तुम्ही आता आल्या आल्या जेव्हा कधी आणता लगेच जर तापवून घेतलं तर तुम्ही झोपेपर्यंत ना ते दूध फ्रीजमध्ये जातं आणि सकाळी एकदम छान अशी साई येते. त्यामुळे आणि लेट जर केलं तर मला असा अनुभव आला की बाहेर ठेवावं लागलं. म्हणून म्हटलं आता लगे हात ना पीठ पण मळलेलं बरं, कारण जाणार आहे 5-10 मिनटाच्या अंतरावर, पण त्याच्या आधी पीठ जर भिजवून ठेवून गेले येईपर्यंत चांगलं होतं. फूड प्रोसेसरबद्दल मी माहिती खूप सारी दिलेली आहे तुम्हाला, कसं वापरायचं काय वापरायचं. आता घेऊन याला भरपूर दिवस झाले, 12,500ला आपल्याला बसलेलं, तुम्ही डोळे झाकून घ्या मी म्हणेन. आता एवढं सगळं होऊन मी बाहेर पडणार तेवढ्यातच आपले डॉक्टर आलेले होते. आपल्या डॉगींचे फॅमिली डॉक्टर आहेत आमचे हे, शेरूपासून यांची ओळख आहे. छोटे प्रॉब्लेम मोठे प्रॉब्लेम काही असू दे, मी पहिला त्यांना शेअर करत असते. यांच्याबद्दल अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे जेव्हा आपण आपल्या सगळ्या पिल्लांना पहिला डोस दिला बघा, तर त्या डोसच्या वेळेला ना एका डॉगीला पहिला डोस जो आहे तो 950 रुपयेचा आहे. पण यांनीसुद्धा आम्ही जे करत आहोत ना ते काम, त्या कामासाठी यांनीसुद्धा त्यांचा हातभार जो असा लावला बघा की सगळ्या पिलांचं जवळजवळ 7,000च्या वर बिल होत होतं, पण त्यांनी आमच्याकडून फक्त 5,000 घेतले. म्हणजे त्यांनी तिथंसुद्धा त्यांची एक माणुसकी आणि हे सुद्धा चांगले स्वामी भक्त आहेत. आणि सोबत पेडिग्री, पिल्लांना जेवढी काही पेडिग्री आपण आणली ना तिथेसुद्धा कॉल करून सांगितलं की बाबा हे असं असं करतात काम, तर तुम्हीसुद्धा निम्म्या किमतीनं त्यांना पेडिग्री द्या. 200चं पॅकेट आम्हाला 100 रुपयाने देण्यात आलं. म्हणजे बघा प्रत्येक जागी आपल्याला सपोर्ट हा मिळालेला आहे. आता जो आपण डोस देत आहोत हा आपल्या पिलांचा सेकंड डोस आहे. शेरूचे झालेले आहेत पूर्ण, वर्षाला 3 डोस असतात. शेरूचे झाले, वर्षाला 3 दिल्यानंतर ना पहिल्यांदा पुन्हा दरवर्षी एक डोस द्यायचा असतो. त्यामुळे आता ह्यांचा हा दुसरा डोस आहे. आता हा दुसरा डोस दिल्यानंतर 21 दिवसानंतर डायरेक्टली आता 21 दिवस पूर्ण होतील तेव्हा तिसरा दिला जाईल आणि मग त्याच्यानंतर 1 वर्षानंतरच.
Go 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 go. नाही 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 नाही, झालं झालं झालं.
हे निमताळ आहे. अजून एक द्यायचं आहे, अजून एक द्यायचं आहे.
मग झालं,
अजून एक दिलं की मग झालं.
ओ ओ ओ ओ.
झालं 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 झालं.
थोडं फास्ट.
पट्टा सोड, पट्टा हातात अवघड.
यांना ना डोस देताना ना मला कायम आर्यनची आणि किट्टोची आठवण यायची की लहानपणी मांडीमध्ये जेव्हा डोस द्यायचे ना, त्यावेळेला आधी त्यांना कळायचं नाही आपलं काय आता पुढं डोस द्यायचे आहेत वगैरे. जेव्हा ती सुई टोचली जायची त्यावेळेला ते रडणं ओरडणं, तसंच ह्या लहान पिलांचं आहे. बाहेर होते, लक्ष म्हणजे लक्षात आलं नाही की मी दूध ठेवून आलेले आहे, तोपर्यंत दूध थोडंसं उतू गेलेलं होतं. असं डॉक्टरांसाठी बनवत आहे कोकम. मला ना कोकम वगैरे जे काय परवा आणलेले प्रोडक्टबद्दल विचारण्यात आले की ताई हे कसं बनवायचं काय, तुमच्यासमोर आता मी बनवलेलं आहे बघा. काही नाही आहे त्यातलं, ते घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे, ज्याला बर्फ वाटेल ते बर्फ घालतं, कोण त्याच्यामध्ये लिंबू पिळतं, दादा लिंबू वगैरे पिळूनच घेतात. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण, ज्या कोणाला आंबट आवडतं ते ऑलरेडी त्याची चव तशीच असते. अशा पद्धतीने त्यांना दिलं. मग डॉक्टर गेले आणि त्याच्यानंतर मग उर्वरित काम करून आता निघत आहे बाहेर, कारण आता म्हटलं आज जर गेलं तर बरं, कारण प्रमोशनच्या वेळेला आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित मिळाला तर बरं होईल. मी तुम्हाला काल म्हणलं होतं बघा की कोण आहेत त्या लकी दोघी ज्या जाणार आहेत मुंबईला, त्या ह्या आहेत. आता ही जी बसलेली आहे ना ही रोजी, ही आर्यननं नावं ठेवलेत बरं का, आम्ही काय काहीच केलेलं नाही, आर्यनचीच नावं आहेत. एकीचं नाव रोजी आहे, एकीचं नाव प्रीती आहे. ह्या दोघी जाणार मुंबईला. आणि ज्या रॉक्सी, ट्रिक्सी आणि स्वीटी ज्या होत्या त्या आहेत तिकडं आश्रमामध्ये. आणि बाकी एक होता फायटर म्हणून, तो शेजाऱ्यांनीच नेला. मी जसं तुम्हाला परवा पण दाखवलं की त्याला पण खूप छान घर मिळालं. एक पॅन्थर होता तो आपण ठेवून घेतला आणि अजून एक होतं त्याचं नाव ठेवायच्या आधीच ते अजून एक शेजारी आहेत ते घेऊन गेलेले होते. तिथं पण तो छान आहे, दिसतो आम्हाला जाता येता. असो मी आले आणि ज्या घरी जायचं, जिथं शिवायला जायचं तिथून मी रस्ता थोडंसं चुकले, कारण मला तो प्रॉपर पत्ता कळाला नाही. आणि आले दत्त मंदिरापाशी, म्हटलं आता आलेलोच आहोत तर चला पाया वगैरे पडूया, कारण हा दिवस आमच्या आनंदाचा पण होता, खुश पण होतो. आणि तसंच दत्त महाराजांचं वगैरे दर्शन घेतलं आणि तिथून मग मी गेले जिथं मला ब्लाऊज शिवायचा होता, ड्रेस शिवायचा होता, त्या ताईंना भेटले वगैरे. आणि मग त्याच्यानंतर आले घरी. हा दिवस आहे दुसरा दिवस. आंबाड्याची भाजी परवा दारावरती एक आलेले होते आजोबा, म्हटलं चला दारावरती कधी आपल्या येतात ना ती भाजी फ्रेश असते आणि ते हिंडून फिरून विकतात, त्यावेळेला मेहनत पण भरपूर लागते, म्हणून म्हटलं आपण थोडंसं घेतलेलं बरं, कारण आपलं पण काम होतं आणि त्यांचं पण होतं. म्हणून ती भाजी जी आहे ती 2 पेंड्या आम्ही नीट करून ठेवलेली होती, 4 दिवस झाले आता फ्रीजमध्ये. आज काढली, स्वच्छ धुतली, त्याच्यानंतर चिरली. हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे, हे शेंगदाणे वगैरे मी थोडंसं भिजत घातलेलं होतं. त्याच्यानंतर मग कुकरमध्ये पाणी ओतून ती डाळ, शेंगदाणे, थोडंसं चवीनुसार मीठ आणि आपली आंबाड्याची भाजी, सॉरी मी गडगड्याची म्हटली, आंबाड्याची भाजी जी आहे ती 1 ते 2 शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे. कोण नुसतंच उकळवून घेतं आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि शिजवतं, ती खूप लाँग प्रोसिजर. आम्ही जसं आता मी लग्न झाल्यापासून जशा भाज्या बघत आले इकडच्या तशा पद्धतीनेच मी करत आले, कारण सुरुवातीला घरामध्ये मला दाखवण्यात आलं की ही भाजी अशी, ती भाजी तशी, कारण गावाकडे बघितले तुम्ही की आमटा आणि दामटा म्हणल्यागत, नाहीतर मग घरात जर्शी गया वगैरे जास्त असल्यामुळे दूधच खाल्लं जायचं.
जास्त रेसिपी वगैरे तेव्हा तिथं बनवल्या जात नव्हत्या, पण इकडं आल्यापासून ना त्या रेसिपी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी कोल्हापूरच्या पद्धती ज्या आहेत त्या बऱ्या पद्धतीत शिकले मी. आता हे सुद्धा पाणी जे आहे ते मी थंड झाल्यानंतर झाडांनाच नेऊन घालणार आहे. कुकर थंड झाला की भाजी थोडीशी धुवून घेतली, कारण गेल्या वेळची भाजी पोरं म्हणली मम्मी आंबट झालती, म्हणून यावेळेला थोडंसं पाणी जे आहे ते त्याच्यातलं एक्स्ट्रा काढून घेतलं. आणि साधी सिंपल आहे, ह्या भाजीला काहीच लागत नाही, चवीला पण छान आणि जास्त दिवस टिकते. जिरं मोहरीची फोडणी दिली, हिरवी मिरची आणि लसूण भरपूर प्रमाणात जर घातला तर पालेभाज्या चवीला होतात. थोडंसं हलकंसं धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे. आणि रात्री ना पोरांना खायची होती तेल चटणी, म्हणून मी तेल चटणी भिजवलेली होती ना, ती तेल चटणी मी तशीच ठेवलेली होती, कारण उर्वरित जे असतं ते आपण असंच भांड्यात टाकून देतो, टाकायचं नाही, ते तसंच ठेवायचं आणि सकाळी आपण जी काही भाजी करतो त्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणून मी ते पण थोडंसं जे उरलेलं होतं ते ॲड केलं. कांदा मला असा मोठा आवडतो म्हणून माझ्यासाठी एक कांदा चिरून टाकलेला आहे, म्हणजे ज्याची त्याची आवड असो. ही भाजी झाली. मनापासून आभारी. व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.